चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. तलाठी भरतीची तयारी आपण इथे करतोय, संपूर्ण तयारी या ठिकाणी आपण करतोय. 2025 बेसिक पासूनची ही बॅच आपण चालू केली आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आणि जे जुने आहेत त्यांना सुद्धा सर्व ॲडव्हान्स बाबी या ठिकाणी भेटणार आहे. नवीन बॅच आणि यामधलं एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे चालू घडामोडीचा. चालू घडामोडी तुम्ही म्हणाल किती महिन्याच्या येतात, तर मी म्हणेल एका वर्षाच्या चालू घडामोडी येतात. म्हणजे वर्षभरामध्ये कधीही झाली तलाठी भरती, मे, जून, जुलै, ऑगस्ट, मे तर मे जून पर्यंत होत नाही, जुलै ऑगस्टच्या नंतरच शक्यता आहे. पुढे फार डिसेंबर पर्यंत जाऊ द्या, कधीपर्यंतही जाऊ द्या. मग त्या ठिकाणी तुम्हाला चालू घडामोडी ज्या आहेत त्या तलाठी भरतीच्या करून ठेवाव्या लागतील आणि त्याच्यासाठीचे स्पेशल टेस्ट पेपर्स मी बनवतो आहे. एक आनंदाची बातमी अशी आहे की मॅथ आणि रिझनिंग या दोन विषयाच्या नोट्स टॉपिक वाईज बनवून मी तुम्हाला ॲपवर देतोय. मॅथच्या 9 टॉपिक्सच्या नोट्स तुम्हाला मॅथ रिझनिंगच्या फोल्डरमध्ये, नोट्सच्या फोल्डरमध्ये टाकलेल्या आहेत. PDF स्वरूपात आहे, तुम्हाला ते डाउनलोड करता येईल, त्याच्या प्रिंट काढता येईल, त्याचा सराव करता येईल. त्याच्यात विशेष हे केलंय आपण की प्रत्येक टॉपिक, त्या टॉपिकचे सगळे सूत्र, त्याचे नियम, त्याच्या पाठीमागे एक 15, 20, 25 प्रश्नांचा टेस्ट पेपर आणि त्याचे अनालिसिस सुद्धा दिले आहेत. म्हणजे तुम्हाला ते सोडवून बघता येणार आहे. abhyas katta ॲप आहे. तलाठी भरतीची संपूर्ण तयारी आपण या ठिकाणी करून घेतोय. काही अडचण असेल हा नंबर आहे, तुम्ही यावर कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. पण abhyas katta ॲपवर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला ॲप डाउनलोड करून बॅचला जॉईन होता येईल. कुपन कोड सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. तिथे जाऊन तुम्हाला कुपन कोडवर तुम्हाला कुपन कोड दिसेल, जे काही ऑफ असेल 200 रुपये, 100 रुपये, 150 रुपये ते दिसेल, त्यावर क्लिक करायचे, तेवढी रक्कम मायनस होईल. चला सुरुवात करूया. जानेवारी 2025 कोणत्या राज्याने टीम 11 नावाची आंतरविभागीय समिती स्थापन केली? बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्यातल्या घडामोडी या आजच्या लेक्चरमध्ये आपण या प्रश्नांच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. टीम 11 महाराष्ट्र, UP, Tamil Nadu, Gujarat. काय आहे हे टीम 11 नावाची आंतरविभागीय समिती? बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाची आहे. या समितीचा उद्देश काय असाही प्रश्न उद्या तुम्हाला विचारला जाऊ शकतो. इंटरेस्टिंग आणि महत्वाची अशी ही कमिटी आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, UP नावाचं ते राज्य आहे. राज्यातील विविध विभागातील जी धोरणं आहेत ना, त्यांचा समन्वय साधण्यासाठी या ठिकाणी ही कमिटी आहे. तातडीची एखादी परिस्थिती आली ना, त्यामध्ये निर्णय घेण्यासाठी ही कमिटी आहे UP सरकारची. टीम 11 म्हटलेलं आहे. महत्वाचे लोक, व्यक्ती यामध्ये त्यांनी टाकलेले आहेत. 2025 आहे. कोणत्या नवीन सरकारी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे महाराष्ट्र सरकारने? बघा, महात्मा फुले किसान योजना, बळीराजा सुरक्षा योजना, नवा महाराष्ट्र कृषी योजना, एकात्मिक पीक संरक्षण योजना.
शेतकऱ्यांना मदत जाहीर करणार महाराष्ट्र सरकार, योजनेचं नाव काय आहे? बघा 2025 मध्ये मग शेतीसाठी आर्थिक मदत असेल, काही अनुदानित विमा असेल, या बाबी या योजनेच्या माध्यमातून केल्या आहे सरकारने आणि त्या योजनेला नाव दिलंय बळीराजा सुरक्षा योजना. या PDF सगळ्या तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटतील. current affairs नावाचं फोल्डर आहे, त्यामध्ये फ्रीमध्ये तुम्हाला खूप सारा आपण देतोय, तेही तुम्ही यूज करू शकता. फ्रीमधलं वाचत चाला, ज्यांना पॉसिबल नाही पेड घेणं फायदा होईल. मार्च 2025 आहे ट्रोपेक्स 25 युद्ध सराव. भारतीय लष्कर, हवाई दल, नौदल, तटरक्षक दल, ट्रॉपेक्स हा युद्ध सराव कोणी आयोजित केला आहे? Theatre level operational readiness exercise असं याला म्हटलं गेलं आहे. बघा थिएटर लेव्हल TRO म्हणजे ऑपरेशनल रेडीनेस एक्झरसाइज असं म्हटलं आहे. आणि सागरी सुरक्षेसाठीचा हा महत्वाचा सराव आहे. त्यामुळे मग तुम्हाला सागरी सुरक्षा म्हटलं की भारतीय नौदलाने हा सराव आयोजित केला होता, हे लक्षात घ्या. पुढे जातोय बघा, फेब्रुवारी 2025 आहे. महाराष्ट्रातल्या कोणत्या शहरामध्ये G20 परिषद, याच्यावर आपण याआधी सुद्धा प्रश्न घेतलेले आहेत. एक बैठक आयोजित केली होती, त्या ठिकाणाचं नाव काय? पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणत्या शहरामध्ये जागतिक अर्थव्यवस्था, व्यापार, पर्यावरणासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाली? ते शहर होतं पुणे. बघा ऑप्शन, वेगवेगळ्या शहरात या बैठका झालेल्या आहेत, ऑप्शन बघावे लागते. पुढे खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले? बघा पॅरा म्हटलं की काय हो, दिव्यांगांचे गेम. मुंबई, हैदराबाद, नवी दिल्ली, चेन्नई. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. दिव्यांग खेळाडूंच्या विविध स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. कुठे होत आहेत हे? नवी दिल्ली या ठिकाणी हे पॅरा गेम्स होत आहेत. कुठे होत आहेत? नवी दिल्ली या ठिकाणी हे पॅरा गेम्स होत आहेत. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातो. सी ड्रॅगन 2025 युद्ध सराव आयोजित करणारा देश. बघा सी ड्रॅगन 2025 युद्ध सरावांवर प्रश्न येतात, सरळ सेवेच्या एक्झामला तर ते जास्त येतात. या ठिकाणी मग भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक आंतरराष्ट्रीय नौदल सराव हा आहे जो पाणबुडे विरोधी युद्ध कौशल्य वाढवण्यासाठी, पाणबुड्यांच्या विरोधामध्ये स्किल वाढवावं लागेल त्यासाठीचा आहे. अमेरिकेने हा आयोजित केलेला सराव. महाराष्ट्र सरकार आहे 2025 मध्ये कोणत्या जिल्ह्यातील महिलांसाठी माझी सखी नावाची योजना सुरू करते? पुणे, अमरावती, सातारा, सोलापूर. माझी सखी. बघा 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणत्या जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू होते आहे? महिलांना स्वावलंबी करायचं आहे, त्यांना स्वयंरोजगार द्यायचा आहे, त्यांना कार्यक्षम बनवायचं आहे.
कोणत्या जिल्ह्यामधून? सोलापूर जिल्ह्यामधून. आपण याच्यावर मला वाटतं एक बेसिक लेक्चर सुद्धा घेतलेलं आहे. सिटीज कोलिशन फॉर सर्क्युलॅरिटी हा उपक्रम कोणत्या देशाने लॉन्च केला? बघा, सिटीज कोलिशन फॉर सर्क्युलॅरिटी नावाचा उपक्रम आहे. C3 Bharat, चीन, जपान, जर्मनी. बघा, 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावे लागतील. सिटीज कोएलिशन फॉर सर्क्युलॅरिटी नावाचा उपक्रम आहे. कोणता देश आहे जो हा उपक्रम सुरू करतो आहे? कशासाठी? हा शहरी भागातला जो कचरा व्यवस्थापन आहे त्याचा पुनर्वापर आहे. बघा, घन कचरा व्यवस्थापन, त्याचा पुनर्वापर करणे त्यासाठी. बघा, सिटीज नावातच आहे, सिटीमधला कोएलिशन ऑफ सर्क्युलॅरिटी म्हटलं C3 म्हटलेलं आहे. भारतामध्ये हे घडतं आहे. कुठे? भारतात हे घडतंय. 2025 आहे. महाराष्ट्रातील कोणत्या बंदराला राष्ट्रीय जलमार्ग विकास योजनेअंतर्गत विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे? राष्ट्रीय जलमार्ग विकास योजनेमध्ये विकसित होत असलेलं बंदर मुंबई, जाईगड, त्याच्यानंतर धामणकर बंदर, वर्धा बंदर. काही तर ऑप्शन सहज कट झाले पाहिजे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रातील हे बंदर आहे, व्यापार आणि लॉजिस्टिकला चालना देणारं हे बंदर आहे. बघा, वर्ध्याला बंदर असणार आहे का? आता मुंबई बंदर असं म्हणता येईल का याच्यामध्ये? मुंबई केवढं मोठं आहे. धामणकर आहे का? जाईगड बंदर या ठिकाणी आहे, ज्याला या ठिकाणी डेव्हलप करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला अजून चालू घडामोडीचे लेक्चर्स पाहिजे असतील, मी तसं प्रत्येक विषयावरचे लेक्चर तुमचे घेणार आहे. तलाठी स्पेशल लेक्चर मी घेतो आहे. आता हे लेक्चर फक्त तलाठीसाठी कामाला येईल का? हे वनरक्षक भरती, मनपा भरती, बघा मनपाच्या आता अमरावती विभागाच्याही खूप जास्त जागा रिक्त असल्याच्या आपल्याला दिसत आहेत. क्लरिकलच्याच खूप जास्त जागा इतरही आहेत. त्याच्यानंतर नवी मुंबईच्या न्यू मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जागा निघालेल्या आहे, फॉर्म भरायची चालू आहे. म्हणजे मनपाच्या जागा निघायला सुरुवात झाली. ही फार मोठी संधी आहे. पुढच्या 2-3 महिन्यामध्ये सगळ्या मनपाच्या जागा निघणार आहे, तुम्ही करून ठेवा. आणि हे तलाठी, मनपा, वनरक्षक, त्याच्यानंतर ग्रामसेवकचं तांत्रिक सोडलं तर हे सगळ्यांचा lekhapal चा सिलेबस सेम आहे. या सगळ्या सरळ सेवा एक्झाम आहे. म्हणजे तलाठी भरती करता करता तुम्हाला इतरही फॉर्म भरायचे. आता नवी मुंबईचा फॉर्म तुम्ही भरू शकता, त्यामध्ये क्वालिफिकेशन्स आहेत, वेगवेगळ्या पोस्ट आहेत, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जनऔषधी दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? 1 मार्च, 7 मार्च, 15 मार्च, 21 मार्च. जन औषधी दिवस 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जनऔषधी केंद्राचं महत्व वाढावं, परवडणाऱ्या औषधाची उपलब्धता व्हावी म्हणून हा दिवस, आणि तो 7 मार्च रोजी. आता हा जो वरती आपण C3 उपक्रम बघितला, त्याचा उद्देश काय? कोएलिशन C3 आत्ता आपण म्हटलो. हा गाजतोय बरं का, हे थोडंसं पर्यावरणाशी संबंधित आहे.
भूगोलाशी संबंधित आहे. शहराचा विकास, चक्रीय अर्थव्यवस्था, डिजिटल इंडिया, शिक्षण सुधारणा, आपण त्या नावातच बघितलं होतं. 11 नंबरचा प्रश्न होता घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिक आणि इतर कचऱ्याचा पुनर्वापर करणं, त्याची पुनर्निर्मिती करणं, शहरासंदर्भात होतं. सिटीज त्या नावातच आहे, सी म्हणजे सिटीज. शिवनेरी जलसिंचन प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा शिवनेरी जलसिंचन, आता शिवनेरी किल्ला माहीत असेल तर प्रकल्प चुकत नाही. 12 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, पण किल्ला माहीत असेल तर प्रकल्प चुकण्याची शक्यता या ठिकाणी जास्त आहे. शिवनेरी जलसिंचन प्रकल्प तो पुण्यात नाहीये, तो नाशिकमध्ये, हे चुकवणार आहे. ट्रॉपेक्स 25 युद्ध सराव कधी आयोजित केला होता, कोणी केला होता, याचं उत्तर तुम्हाला भेटलंय, महत्वाचं आहे. पण कधी, त्याचा कालावधी काय होता? 2025 ची घडामोड आहे. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा जानेवारी ते मार्च 2025 हा जो कालावधी ना, या कालावधीमध्ये हा ट्रॉपिक्स 2025 युद्ध सराव आहे, त्याचा फुल फॉर्म आपण बघितला. नवीन प्रवासी जलवाहतूक योजना, तिला मान्यता भेटते 2025 मध्ये महाराष्ट्र सरकारकडून. बघा मुंबई जलमार्ग सेवा, महाराष्ट्र प्रवासी नौका सेवा, कोकण जलवाहतूक, नागपूर जलपर्यटन, नवीन जलवाहतूक सेवा. तो प्रकल्प कोणता? 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे. किनारी भागातली वाहतूक सुलभ करण्यासाठी या ठिकाणी हा प्रकल्प कोकण जलवाहतूक प्रकल्प असं याचं नाव आहे. आपण बघतोय कोकणाकडच्या साईडला या सगळ्या बाबी घडू शकतात. आता ही जन औषधी योजना, याच्यावर जो प्रश्न आधी मी तुम्हाला विचारला तसाच प्रश्न या ठिकाणी आहे. तो दिवस आम्ही विचारला की 7 मार्च, पण ही योजना सुरू कधी झाली? बघा जन औषधी योजनेबद्दल आहे ना आणखी माहिती काढून ठेवा थोडंसं, तुम्हाला पुढे आरोग्य विभागाचे पेपर आहे त्या ठिकाणी सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. कधी सुरू झाली? परवडणारे औषधं जी आहे ते देण्यासाठी ही योजना आली 2008 मध्ये. बघा 2025चा अर्थसंकल्प महाराष्ट्राचा कोणत्या क्षेत्रासाठी सर्वाधिक तरतूद करण्यात आली आहे? आता मी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी यावर ऑलरेडी लेक्चर घेतलेले आहे. ओके, तुम्हाला त्या लेक्चर्सचा जर अभ्यास केला तर तुमचं काम सोपं होणार आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कशासाठी? कृषी, जलसंपत्ती, शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा. सर्वाधिक तरतूद कृषी आणि जलसंपत्तीसाठी आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. आणि आपल्याला माहिती आहे कृषी विकास किती महत्वाचा आहे, जलसंपत्तीचा विकास किती महत्वाचा आहे. राष्ट्रीय विज्ञान संमेलन महाराष्ट्रातल्या कोणत्या शहरामध्ये? 2025चं. सगळ्या विषय मुद्द्यांना, सगळ्या घटके याला आपण भर घालतोय. बघा याच्यात मी काय करतो, तुम्हाला मंथ वाईजही घेतोय आणि मिक्सिंग सुद्धा घेतोय, बेसिक घेतोय, प्रश्नसंच घेतोय. तुम्ही म्हणत असाल तर काही वन लाईनरचे काही लाईव्ह सेशन आपण घेऊ, जेणेकरून तुमचं काम सोपं होत जाईल. ओके, बघा कोणत्या शहरामध्ये राष्ट्रीय विज्ञान संमेलन? पुणे, नागपूर, औरंगाबाद, नाशिक. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
कुठे आयोजित करण्यात येत आहे? शास्त्रज्ञ आणि संशोधन यामध्ये संशोधक यामध्ये सहभाग घेत असतात. नागपूर हे ठिकाण आहे, भारताचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून आपण त्याला बघतो. बघा आता 3R काय आहे बघा. आता ते जे आपण वरती बघितलं ना C3 शहरी घनकचरा व्यवस्थापन, त्यामध्ये 3R नावाचं तत्व आहे आणि त्यावर हा प्रश्न आहे. Reduce, reuse, recycle, read, write, recite, reduce, rebuild, reclaim, reuse, recycle, restore. 3R म्हणजे काय लगेच कळायला पाहिजे, लगेच कळायला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. उत्तर तुम्ही देणार आहात, उत्तर देता आलं पाहिजे. 3R मध्ये काय, एकतर रिड्यूस करा, कमी करा वापर प्लास्टिक युक्त वगैरे, त्याचा रियूज करा प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे, त्याच्यापासून काहीतरी नवीन, आणि रिसायकल त्याचा म्हणजे त्याचा पुन्हा वापर करणे काही गोष्टींचा, आणि त्याच्यापासून पुन्हा काहीतरी नवीन बनवणे. R3चं आपण या ठिकाणी हे करतोय. 3Rचं महाराष्ट्र सरकार आहे, नवीन कृषी धोरण आहे, घोषणा करतोय. त्या धोरणाचं नाव काय? महाराष्ट्र सरकारच्या नवीन कृषी धोरणाचं नाव काय? हरित क्रांती योजना, बळीराजा समृद्धी योजना, महाअन्न सुरक्षा योजना, एकात्मिक हरित महाराष्ट्र योजना. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. महाराष्ट्र सरकारची नवी कृषी योजना आपण याला म्हणतोय. शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यायची आहे, तंत्रज्ञान द्यायचं आहे. बळीराजा समृद्धी योजना ही नवीन कृषी धोरणाची घोषणा आहे. सी ड्रॅगन युद्ध सराव हे मुख्य उद्देश काय? बघा सी ड्रॅगन म्हणतोय आपण. हा सराव हा कोणी आयोजित केला आहे तुम्हाला माहित आहे, आपण ती घेतलं. पाणबुडी विरोधी युद्ध कौशल्य सुधारणा, सायबर सुरक्षा, वायुसेना प्रशिक्षण, मानवी मदत आणि आपत्ती निवारण. सी ड्रॅगन युद्ध सराव मुख्य उद्देश काय आहे? उत्तर देता आलं पाहिजे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा मुख्य उद्देश पाणबुडी विरोधी युद्ध कौशल्य सुधारण्यासाठी हा युद्ध सराव आहे. बघा सी ड्रॅगन. तुम्हाला शेवटी आन्सर की दिलेली आहे, शेवटी उत्तर दिले, विथ अनालिसिस दिलेले आहेत. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. लेखा कोशागारची बॅच चालू आहे, ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी तलाठीलाही फायदा होईल आणि तलाठीची स्पेशल बॅच चालू आहे. सध्या ऑफर आहे, abhyas katta ॲपवर जा, त्या ठिकाणी कुपन कोडही तुम्हाला दिसेल, त्याच्यावर क्लिक करून अप्लाय करा आणि त्या ठिकाणी डिस्काउंटमध्ये तुम्हाला या बॅचला ऍडमिशन घेता येईल. चला सगळ्यांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा. थांबूया, धन्यवाद.